राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून शिवस्वराज्य यात्रा या माध्यमातून प्रदेशाचे नेते अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई, आदरणीय संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे, आमचे आपल्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार निलेशजी लंके, रोहितदादा पवार असे तत्सम नेते मंडळी महाराष्ट्रामध्ये या माध्यमातून गेल्या 2-2.5 वर्षात या भारतीय जनता पक्षाच्या आणि शिवसेना शिंदे गटाच्या आणि अजित पवार दादाच्या गटातल्या सरकारनं ज्या महाराष्ट्रातल्या संदर्भामध्ये अनेक चुकीचे धोरणं घेतली आणि त्याचा महाराष्ट्राला विपरीत परिणाम भोगावा लागतो, यासाठी जनजागृती करण्यासाठी ही यात्रा सुरू केलेली आहे. या 2 वर्षामध्ये विशेष करून महिला असतील, शेतकरी असतील, या देशात या राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, या राज्यातील तरुण मित्रांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, या राज्यातून गुजरातला गेलेल्या औद्योगिक प्रकल्पाचा विषय असेल, कायद्याच्या भीती न राहण्याबद्दलचा विषय असेल, अनेक विषय आहेत की ज्यामुळं आज महाराष्ट्र त्रस्त झालेला आहे. आणि ह्या सरकारच्या विरोधात चुकीच्या धोरणामुळं झालेलं नुकसान याच्या बाबतीत जनजागृती करण्यासाठी ही यात्रा राज्याच्या विविध भागात जात आहे आणि या संदर्भामध्ये जागृतीचं काम करत आहे. याच अनुषंगानं गुरुवार 26 सप्टेंबर रोजी दुपारी बरोबर 2 वाजता खंडोबा मैदान, शेवगाव शहर, शेवगाव तालुका, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी येणार आहे. या यात्रेच्या नियोजनासाठी आमच्या तालुकाध्यक्ष, इतर सर्व पदाधिकारी यांची आज बैठक होत आहे. याच्यामध्ये आम्ही या यात्रेच्या स्वागताचं आणि जल्लोषपणानं या यात्रेचं तयारी करण्यासाठी बैठक आज घेतलेली आहे आणि या बैठकीतून 26 तारखेला आम्ही मोठ्या ताकदीनं हा कार्यक्रम घेतोय. आपल्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते आणि सर्व नागरिकांना या जनजागृतीच्या यात्रेला उपस्थित राहावं असं नम्र आव्हान करतो.